तर मित्रांनो, Fun and Crafts with Anvit and Anjali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, 2 आठवडे झाले व्हिडिओ काही येऊ शकला. मुलांना जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर अशा प्रकारे वेगवेगळं रोज शिकवणं गरजेचं आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आज खेळणी नसून आज अभ्यासाचा व्हिडिओ आहे. चला तर मग आज मुलांना आपण लाईन शिकवणार आहेत, वेगवेगळे Shape शिकवणार आहेत. मुलांना आता लिहायला जर शिकवायचं असेल तर पहिल्यांदा आपण काय घेणार किंवा मुलांसाठी पहिल्यांदा येण्यासारखं काय आहे तर ते पाहणार आहोत. चला तर मग आज आपण पाहणार आहोत लाईन, Shape. बघा अन्वित कसा करतो आहे ते बघा. मुलांना जर हाताला वळण द्यायचं असेल तर अशा प्रकारे लाईन वेगवेगळ्या शिकणं महत्त्वाचं आहे.
Very good. वाव, आता ही पाऊस काढा ढगातला.
म्हणूनच हा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुलांच्या हाताला वळण द्यायचं असेल तर त्यांना लाईन येणं गरजेचं आहे, कर्व येणं गरजेचं आहे.
वाव,
म्हणून त्यात ते standard line, straight line, curve line, वेगवेगळे सर्कल कशा प्रकारे आपण काढू शकतो बघा.
very good, बरोबर.
अन्वितला दिलेल्या लाईनवरच गिरवायचं आहे, पण त्याच्या हाताला आत्ताच वळण लागलं तर तो परफेक्ट काढू शकेल परत लाईनचा यूज न करता.
वाव, व्हेरी गुड बाळा.
म्हणून हा केलेला व्हिडिओ आहे. नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाव.
बघा, हसत खेळत शिकूया. अशा प्रकारची पाटी मुलांना शिकवण्यासाठी मिळते. आपण ह्याच्यात हे डिलीट पण करू शकतो आणि वेगवेगळे लाईन जसं की straight line, standing line, उभी रेषा, वेगवेगळे कर्व किंवा सर्कल आपण असे मुलांना शिकवू शकतो. आणि हे डिलीट पण करतो, म्हणजे पानांची पण बचत होते आणि मुलांना किती वेळ पण काढू शकते. मुलं जरी कंटाळले किंवा चुकलं तरी अशा प्रकारे आपण त्यांना शिकवू शकतो. रायटिंगसाठी हे पॅड खूप चांगलं आहे. मग आपण मुलांना पहिल्यांदा स्ट्रेट लाईन म्हणजे आडवी रेषा. बघा, ही रेषा हो वाकते का तर नाही. मुलांना आपण जर सराव करायचा असेल तर असे डॉटेडमध्ये देऊ शकतो. ह्याचा सराव मुलांकडून करून घेतला तर स्ट्रेट लाईन हो मुलांकडून खूप छान प्रकारे येईल त्यांना. आता standing line, standing line म्हणजे उभी रेषा. मुलांना जर आपण उभी रेषा अशी डॉटेड फॉर्म्समध्ये काढली तर मुलं त्याच्यावरनं गिरवू शकतात आणि त्यांना आवडेल पण हे करायला. आणि आपण हे किती पण वेळा डिलीट करू शकतो मुलांचा. आता बघा, आपण कर्वमध्ये पण 2 प्रकार आहेत. कर्वमध्ये up curve and down curve.
Down curve, up curve असं मुलांना आपण इथं दोन डॉट काढले आणि जर त्यांना हे असं करा म्हणलं तर ते इझी करू शकते. त्यांना आपण असं खाली आखून द्यायचं आणि करा म्हणून सांगायचं, त्यांना माहिती पण होईल आणि करू पण शकतात मुलं. आता इथं डाऊन कर्व म्हणजे असं खालच्या बाजूला आहे, मग इथं खालच्या बाजूला दोन डॉट काढले तर त्यांची प्रॅक्टिस खूप छान प्रकारे तुम्ही वही पण करू शकता मुलांना. अशा अन्वितनं थोडंफार केलं आहे, थोडंफार बाकी आहे. standing line, sleeping line, हो, परत left slanting line, right slanting line, हो, wow, curve, up curve, down curve, right curve, circle. परत अशा प्रकारे आपण त्यांना ॲक्टिव्हिटी म्हणून पण स्ट्रेस करण्यासाठी देऊ शकतो. स्लेटेड लाईन, कर्व लाईन असं ढग काढलं त्यांना ते बघायला पण छान वाटतं आणि मुलं एन्जॉय पण करू शकते. दाखवायचं आणि इथं डॉटेडमध्ये त्यांना ट्रायंगलचा Shape काढून दाखवायचा. हे त्याच्याप्रमाणे त्या आज पूर्ण त्याच्यावर करून देते. हो, वाव, व्हेरी गुड. बघ असे चावम्यावचे पण खूप छान पुस्तक आहेत, मॅजिक बुक म्हणून तुम्ही मुलांसाठी घेऊ शकता. मराठी मुळाक्षरे आहेत, परत अल्फाबेट्स आहे, रायटिंग प्रॅक्टिससाठी 1 2 आहे. अजून हे अन्वित लहान आहे त्यामुळे अजून त्याला ते नाही, जेव्हा तो स्कूलमध्ये जाईल तेव्हा तर ते होणारच आहे. मग आपण आता काय घेऊ शकतो तर हँडरायटिंगसाठी प्रॅक्टिस, कलरिंग, मग कलर वेगवेगळ्या शेपला वेगवेगळा कलर यूज करू शकतो आणि हे पुसून पण, हे आपण पुसू पण शकतो. म्हणजे हे पण त्या पाटीसारखं आहे, किती पण वेळा आपण लिहू शकतो आणि किती पण वेळा पुसू शकतो. बघा खूप छान आहे, वेगवेगळ्या शेपमध्ये आहे, त्यांनी कलर पण दिलेले आहेत. बघा त्या कलरची पण ओळख मुलांना ह्याच्याद्वारे इझी होऊ शकते. आता इथं छत्री आहे, मग छत्रीला एमध्ये आपण कोणता कलर देणार तर रेड कलर देणार, 2मध्ये ऑरेंज देणार, 3मध्ये येलो देणार, 4मध्ये ग्रीन कलर देणार. ही कलरची पण ओळख होऊ शकते आणि लाईन पण त्यांना छान प्रकारे प्रॅक्टिस करता येईल. बघा आता इथं वेगवेगळे प्राणी आहेत आणि त्यांचं खाद्य आहे, त्यांचं अन्न आहे. मग ते आपण कुत्र्याला आता भूक लागली आहे, मग त्याला मांस खायचं आहे, तर मग तो असं कर्व लाईनच्याद्वारे तिथपर्यंत पोचणार. मग आपण मुलांना ते करून देऊ शकतो. किंवा एक रॅबिट आहे, ससा आहे, त्याला गाजर खूप आवडतं, तर तो मग अशा लाईन जर आपण करून दिलं तर तो तिथपर्यंत पोचणार. म्हणजे मुलांना हा त्या सशाचं अन्न गाजर आहे पण त्याला पोचायचं आहे तर आपण वेगळी लाईन यूज करू शकतो. आता ही आळी आहे, तिला पालक खायचा आहे, मग ती अशी नागमोड्या आकाराने तिच्याजवळ जाऊ शकते. म्हणजे ह्याद्वारे लाईनची पण प्रॅक्टिस होणार आहे मुलांची. आता मधमाशी आहे, मधमाशीला फुलातला मध खायचा आहे, तर बघा ती अशी उडत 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 जाणार आहे. म्हणजे ह्याच्याद्वारे लाईन पण आपण मुलांना छान प्रकारे शिकवू शकतो.
ही झाड आहे बघा, इथं वेगवेगळे Shape आहेत प्रॅक्टिससाठी. परत इथं लाईन आहेत, standing line, sleeping line. ही जर आपण मुलांना दिलो तर मुलांचा अभ्यासही खूप छान प्रकारे होईल आणि आपण किती पण वेळा हे पुसू शकतो.
पेन्सिल, पेन्सिल वाला पेन्सिल, पेन्सिल.
अन्वित, standing line करून दाखव. standing line, उभी रेषा, ती स्लीपिंग लाईन आहे बघा. आणि अशा प्रकारे मुलांना वळण एक हाताला बसायचं असेल तर आपण अशा प्रकारचे पुस्तकं यूज करू शकतो. त्या डॉटपासून ह्या डॉटपर्यंत लाईन जोडून दाखवायची आहे बघा. Very good. मुलांचा स्क्रीन टाईम तर कमी होणारच आहे, पण मुलांना अभ्यासातही गोडी येणार आहे. त्यामुळे आपण जे काही डॉटेड Shape करून देऊ ते मुलं चिटकवत बसणार आहे. त्यामुळं मुलांचा अभ्यास होणार आहे आणि त्यांचा खेळही होणार आहे. बघा अन्वित कशा प्रकारे करतो आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड बाळा. हां, अन्वितला छान येते. वाव, बघा पहिल्या दोन लाईन चुकल्या पण शेवटची लाईन त्याची स्ट्रेट आली. जर असा जर त्यांनी रोज सराव केला तर त्याच्या हाताला लगेच वळण बसेल. थोड्या दिवसातच तो त्याच्यामध्ये परफेक्ट होईल. वाव. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.